नमस्कार मुलांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण शिकणार आहोत मराठी चौदा खडी. याच मराठी चौदा खडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतात तर स्वर कुठले आहेत आणि व्यंजन कुठले आहेत. तर ह्या टोटली या सगळ्याचा आपल्याला सराव असणं, अभ्यास करणं आणि जर मराठी आपल्याला परफेक्ट यावं जर असे वाटत असेल तर हे स्वर आणि व्यंजन हे कसे काढायचं, ह्याचा अर्थ काय असतो, ह्याचा उच्चार कशा प्रकारे केला जातो हे माहिती असणं गरजेचं असतं. तर आता आपण सुरुवात करूया. हे आहे अ आ इ ई उ ऊ ऋ ए ऐ ऐ ओ ऑ औ अम आहा क ख ग घ ड च छ ज झ त्र ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ क्ष ज्ञ. तर ही अशा प्रकारचे स्वर आणि व्यंजन आहेत, याचा तुम्ही सराव करा. पुढच्या भागामध्ये असंच काहीतरी ह्याच्या पुढचा टॉपिक घेऊन येऊया. आणि तुम्हाला जर मराठी लिहायला वाचायला परफेक्ट शिकायचं असेल तर माझे व्हिडिओ बघत जा आणि तुम्ही खूप लवकर मराठी शिकायला लागाल.